उद्या असणार आहे म्हणजेच 4 ऑगस्ट या दिवशी आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. श्रावणातील प्रत्येक सोमवारी सर्वत्र भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. महादेवांच्या मंदिरात मोठी गर्दी जमते. श्रावणातील सोमवार हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानला जातो. या दिवशी शंकराची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावण सोमवारी शिवपूजा करण्याचा शास्त्रोक्त विधी आपल्या धर्मांमध्ये आपल्याला सांगितला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल, तुमच्या समोर लोटांगण घालेल. कितीही तुमची कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आता कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. यंदा श्रावण महिना जो आहे तर तो 25 जुलैपासून सुरू झालेला आहे. त्यानंतर हा श्रावण महिना 23 ऑगस्ट रोजी संपणार आहे. या दिवशी रक्षाबंधन देखील साजरे केले जाईल. तसेच यंदा श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार असतील आणि या सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. श्रावण सोमवारी व्रत केल्यामुळे महादेवांची आपल्यावरती असीम कृपा होत असते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असतात. काही ठिकाणी हे व्रत निर्जल केलं जातं, काही ठिकाणी जल पिऊन केलं जातं. तसेच काही भक्त हे एकभुक्त राहून देखील हे व्रत करत असतात. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर व्रत सात्विक आहार घेऊन सोडले जाते. या व्रतात कांदा लसूण खाणे शक्यतो करून आपल्याला टाळायचं असतं. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजा विधी नियमानुसार करणे आवश्यक असते. सोमवारी लवकर उठून स्नान केल्यानंतर शक्य असल्यास पांढरे कपडे घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावे. पांढरी फुले, बेल अर्पण करावीत. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा किंवा शिवाच्या संबंधित असणाऱ्या श्लोक आणि स्तोत्र आणि मंत्रांचं पठण आवर्जून करावं. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जमेल तितक्या वेळा जप हा आवर्जून करावा. शेवटी आरती करावी, नैवेद्य दाखवावा, प्रसाद अर्पण करावा, प्रसाद वाटावा. ही झाली घरातील पूजा. मात्र श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन देखील अशीच पूजा तुम्ही केली तर त्याचं अजून चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. श्रावण सोमवारी व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी करत असाल तर पहिल्या सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प करावा आणि मनोकामना सांगून आपली इच्छा व्यक्त करावी. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार हा सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयींवरती किमान या काळात नियंत्रण असावे. मनी नाही भावाने देवा मला पाहू अशी गत कोणाची असेल तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यामुळे जिभेवर कंट्रोल ठेवून भक्तिभावाने व्रत करावे. व्रत करताना आपले आचरण योग्य असावे, शब्दांवरती नियंत्रण ठेवावे, कोणालाही वाईट बोलू नये, कोणाची या काळात निंदा करू नये, चांगले कर्म करता येईल तितकेच बघावे. या काळात जरी तुम्ही ब्रह्मचर्य पालन करण्याचे शास्त्र सांगते, या काळात तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पावित्र्य जपायला हवे. शुद्ध राहून शिवाची पूजा आणि व्रत करावे. मनामध्ये पवित्र भाव ठेवून विश्वास ठेवून हे व्रत केले तरच त्याची फलप्राप्ती होत असते. भगवान शंकर देखील भोळ्या भक्तीनेच प्रसन्न होतात. कोणताही अबडंग किंवा दिखावा करू नये. केवळ समर्पणाने या काळात व्रत आणि पूजा केली तर त्याचे अजून लवकर फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जे श्रावणी सोमवारचे व्रत आहे तर ते आपल्याला करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपण घरामध्ये खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या शारीरिक असेल, मानसिक असेल, त्याचबरोबर धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधितच्या आपल्या इच्छा असेल, नोकरी प्राप्ती संबंधित किंवा आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, तुमचा एखादा छोटासा व्यापार व्यवसाय आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाहीये, खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये पैसा घरामध्ये टिकत नाहीये आणि आलेला पैसा घरामधून निघून जात आहे. ज्या ठिकाणी आपल्याला 5 रुपये खर्च करायचे आहे तिथे आपण 1000 रुपये खर्च करून बसतो. म्हणजेच काय, तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाहीये, घरामध्ये शांती एकोपा नाहीये. तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे ना तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल तर हे सर्व दोष देखील दूर होतील. आणि त्याचबरोबर एखादा असा शत्रू आहे जो तुम्हाला खूप त्रास देत आहे आणि त्या शत्रूमुळे तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना देखील करावा लागत आहे. तर तुमच्या या ज्या काही अडचणी आहेत, शत्रुपीडा, शत्रुबाधा आणि तुमच्या घराला नजर लागलेली असेल किंवा आजारपण सतत तुमच्या घरामध्ये येत असेल तर तुमच्या या अनेक समस्यांसाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप छान अनुभव जो आहे तर तो बघायला मिळेल. फक्त उपाय किंवा सेवा करत असताना आपण हे का करत असतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, त्या आपल्याला कष्ट हे करणं गरजेचं असतं, पण कुठेतरी ग्रह दोष जे आहेत तर ते निर्माण झालेले असतात आणि त्यामुळेच कुठेतरी त्या अडचणी आपल्या जीवनात येत असतात. त्यामुळेच आपल्याला हे उपाय करायचे असतात, जेणेकरून जे काही दोष तयार झालेले असतात ते दूर होतात आणि आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्यामुळे भक्ती, विश्वास आणि श्रद्धा ठेवून हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर श्रावण सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सकाळी संध्याकाळी दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाइम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे हे लक्षात ठेवा. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम घरी तुम्हाला एक बेलाचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये बेलाचं पान झाड असेल तर तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजेच रविवारीच ते बेलाचं पान जे आहे तर ते तोडून ठेवायचं आहे, कारण सोमवारी बेल जे आहे तर ते तोडलं जात नाही. जर तुम्ही विकत आणणार असाल तर तुम्ही सोमवारी जरी ते विकत आणलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ते पान स्वच्छ धुवून पुसून वगैरे घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक तांब्याभर पिण्याचं पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, भस्म घ्यायचे आहे. या दिवशी तिळाची शिवामूठ असणार आहे, त्यामुळे तीळ देखील तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे, भस्म, जे काही तुम्ही साहित्य आणलेलं असेल, सुगंधित द्रव्य वगैरे सर्व साहित्य तुम्हाला महादेवांना अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर जे एक बेलाचं पान आपण घेतलेलं आहे ना, तर त्याचा जे बेलाच्या पानाला 3 पानं असतात बघा, तर मधलं जे पान आहे तर त्या मधल्या पानाला तुम्हाला पिवळं चंदन जे असतं तर ते लावायचे आहे. कडेचे 2 पानं जे असतात ना तर त्याला तुम्हाला लाल चंदन जे आहे तर ते लावायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तिन्ही पानं एकत्र येतात बघा तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याला थोडंसं मध जे आहे तर ते लावायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पान आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पान व्यवस्थित असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं खराब झालेलं असं अजिबात नको, हे लक्षात ठेवा. पिवळं चंदन, लाल चंदन आणि मध आपल्याला सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला ते लावायचं आहे. त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे, त्यावरती आपला डावा हात ठेवायचा आहे आणि तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ना तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. डोळे बंद करायचे, मनोभावे महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. मग तुमच्या पतीला जर एखादं व्यसन असेल, वाईट नाद असेल किंवा मुलांच्या संबंधित अडचण येत आहे, घरामध्ये पती पत्नीमध्ये अडचण येत आहे, संकट आहे, तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून तुम्ही ते पान अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही हा उपाय कराल त्यावेळेस नक्कीच तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.